नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. हिंदू विधवा स्त्रीने जर दुसरं लग्न केलं म्हणजे पुनर्विवाह केला तर तिला मृत पतीची वडिलोपार्जित संपत्तीत वारसा हक्क आहे का आणि तिला ती मिळते का, या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांवर मद्रास उच्च न्यायालयाने नुकताच एक निकाल दिलेला आहे, मलिगा विरुद्ध षण्मुगम. त्याची आज आपण इथे चर्चा करणार आहोत, म्हणून कृपया शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला हा प्रश्न नेमका कळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी कोणी अजूनही माझा हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की तुम्ही कृपया हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक बटनही दाबा, कारण तुमच्या या सबस्क्रिप्शनचं आणि लाईक बटनचं मला अतिशय महत्त्व आहे. बघूया आपण ह्या केसमध्ये काय झालंय आणि ही केस कशी मूळ आहे ते आधी आपण समजून घेऊयात. यामधली जी नावं आहेत ही दक्षिण भारतातली असल्यामुळे ही केस नावांसकट जर सांगायला गेलो तर थोडीशी कॉम्प्लिकेटेड होईल, म्हणून सोपं करण्यासाठी आपण एबीसी आणि एक्स हा हे अल्फाबेट आपण वापरलेला आहे. तर या केसमध्ये एक्स नावाचे जे इसम असतात ते एकोणीसशे शेहेचाळीस साली त्यांनी एक वाटणीपत्र म्हणजे पार्टिशन डीड करून त्यांनी त्यांची तीन मुलं म्हणजे एक्स वन, एक्स टू आणि एक्स थ्री जे तुम्ही पडद्यावर बघतायत या तीन मुलांच्या नावाने संपत्तीचं विभाजन केलं आणि एकोणीसशे शेहेचाळीस नंतर ते विभाजन केल्यानंतर एक्स वन ला ती संपत्ती एक्स टू आणि एक्स थ्री मध्ये तिचं वाटप झालं होतं. एक्स वन ला ए बी सी अशी तीन मुलं होती आणि ह्या तीन मुलांच्या पैकी ए नावाचा मुलगा एक्स वन हयात असतानाच एकोणीसशे अडुसष्ट साली त्याचा मृत्यू झाला. लक्षात घ्या, एक्स वनचा मृत्यू दोन हजार पाच साली झालाय, म्हणजे ए एचा मृत्यू एकोणीसशे अडुसष्ट साली झाल्यावर त्याची जी पत्नी होती ती विधवा झाली आणि तिला आपण डी म्हणूया. तर या डी ह्या विधवेने एक्स वनचा दुसरा मुलगा होता बी, त्याच्याबरोबर लग्न केलं. अशा रीतीने डी बी बरोबर राहू लागली. कालांतराने दोन हजार पाच साली जेव्हा एक्स वनचा मृत्यू झाला तेव्हा एक्स वनचा सगळ्यात लहान मुलगा म्हणजे तिसरा मुलगा सी याने असा दावा केला की एचा मृत्यू झालेला आहे आणि एचा मृत्यू झाल्यानंतर ती जी संपत्ती आहे एक्स वनची आमची वारसा हक्कातली जी सगळी संपत्ती आहे ती आम्हा दोघा भावांच्या मध्येच फक्त वाटण्यात यावी आणि ती ए ची जी विधवा आहे तिला ती मिळू नये, अशा पद्धतीचा त्याने ट्रायल कोर्टामध्ये अर्ज केला होता आणि त्या पद्धतीने त्याने वाटणी मागितली होती, ज्याला पार्टिशन म्हणतात, ती मागितली होती. हा सगळा खटला ट्रायल कोर्टामध्ये चालला आणि ट्रायल कोर्टामध्ये जेव्हा हा खटला गेला तेव्हा सीचा जो दावा होता की एक्स ची सगळी प्रॉपर्टी ही ती बी आणि सी मध्ये आमच्या दोघांमध्ये समान वाटावी याला बी ने विरोध केला, कारण आता डी आणि बीचं लग्न झालेलं आहे आणि बी ने सांगितलं की डी ही ए ची विधवा आहे आणि तिला देखील समान हिस्सा आहे, म्हणून एक्स वन ची जी काही संपत्ती आहे वारसा हक्कातली ती सगळे तीन तिचे तीन हिस्से करावेत, डी एक हिस्सा डी ला, एक बी ला आणि एक सी ला अशा पद्धतीने द्यावा. परंतु सी ला हे मंजूर नव्हतं, त्यांनी त्याचे दोनच हिस्से करायला सांगितले आणि ट्रायल कोर्टाकडे तो गेला होता. ट्रायल कोर्टाने या खटल्याचा दोन हजार सतरा मध्ये निकाल दिला आणि ट्रायल कोर्टाने असं सांगितलं की हिंदू विधवेने जर पुनर्विवाह केला तर त्या विधवेला हिंदूंच्या कौटुंबिक संपत्तीमध्ये वारसा हक्क मिळत नाही, ती संपत्ती मिळत नाही आणि म्हणून डी ला ए ची जी ए ची जी संपत्ती आहे ती मिळणार नाही. म्हणजे पूर्वमृत नवऱ्याची संपत्ती डी ला मिळणार नाही, कारण डी या विधवेने बी बरोबर लग्न केलेलं आहे. आणि अशा रीतीने तो दावा सी च्या बाजूने गेला आणि संपत्तीचे दोन भाग करावेत, एक भाग पन्नास टक्के बी ला आणि पन्नास टक्के सी ला असा हा निर्णय होता. परंतु बी आणि डी, डी ही विधवा होती, ती तिने मद्रास हायकोर्टामध्ये अर्ज केला आणि त्यांनी मद्रास हायकोर्टामध्ये या ट्रायल कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध अर्ज करून असं सांगितलं की एकोणीसशे छप्पन्नचा हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार एक्स वन ची जी संपत्ती आहे ती तिचं वाटप व्हावं आणि ह्या एकोणीसशे छप्पन्नच्या वारसा हक्क कायद्यानुसार ए ची विधवा म्हणून मी मी आहे आणि मला एचा हिस्सा मिळावा असा पद्धतीचं हे अपील होतं. आणि मद्रास हायकोर्टाने सगळं तथ्य बघितलं, सगळ्या कागदपत्र आणि खालच्या कोर्टांचे जे दावा चालले ते सगळं बघून त्यांनी असा असं सांगितलं की सीने जो दावा केलेला आहे की एक्स वन ची जी प्रॉपर्टी आहे तिचे तीन हिस्से करू नये, डी ला हिस्सा देऊ नये आणि बी आणि सी मध्ये आमच्या दोघांमध्ये पन्नास पन्नास टक्के दावा करावा हे आम्हाला मान्य नाही. आणि याची कारणं त्यांनी दिली, ती कारणं अतिशय महत्वाचं आहे. त्यांनी सांगितलं की एक्स वनचा मृत्यू दोन हजार पाच साली झाला आणि एक्स वनचा मृत्यू दोन हजार पाच साली झाल्यानंतरच एक्स वनची जी काही प्रॉपर्टी आहे तिची वाटणी मग तिच्या मुलांमध्ये होती. जोपर्यंत एक्स वन जिवंत आहे तोपर्यंत ती होत नव्हती. त्याच्यामुळे एक्स वनचा मृत्यू दोन हजार पाच साली झाल्यानंतर सी ने ट्रायल कोर्टामध्ये दोन हजार तेराला दावा केला होता. आता इथे ए चा जो मृत्यू आहे हा एकोणीसशे अडुसष्ट साली झालेला आहे, म्हणजे एक्स वन हा नंतर मृत्यू पावला आणि ए हा आधी मृत्यू पावला. एकोणीसशे अडुसष्ट साली ए मृत्यू पावल्यामुळे एचा जो वारसा हक्क संपूर्ण हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे जो वारसा हक्क असतो तो एच्या वारसांना मिळालेला आहे आणि म्हणूनच डी त्याची विधवा ही एच्या संपत्तीमध्ये वारस म्हणून तिची नोंद झालेली आणि हिंदू वारसा हक्क कायद्याने तिला वारस म्हणून मान्यता दिलेली. आणि अशा रीतीने डी ला वारस म्हणून जर मान्यता दिलेली असेल तर ह्या डी ला वारस म्हणूनच आपण मान्य केलं पाहिजे, हा त्यांचा पहिला युक्तिवाद पहिलं कारण मद्रास हायकोर्टाने सांगितलं. त्याच्यानंतर मद्रास हायकोर्टाने असंही सांगितलं की सीने असं सांगितलं होतं की हे पार्टिशन डीड म्हणजे संपत्तीचं जे वाटणीपत्र आहे ते एकोणीसशे शेहेचाळीस सालीच झालं होतं आणि या वाटणीपत्रामध्ये एकोणीसशे शेहेचाळीस सालानुसार एक्स वन, एक्स टू आणि एक्स थ्री या तिघांना जी संपत्ती मिळालेली आहे तर या तिघांच्या संपत्तीचं वाटप हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन्नचा येण्यापूर्वीच झालेला आहे आणि म्हणून हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये जरी ए ची विधवा डी ला हक्क असेल तरी देखील तिला ते मिळू मिळू नये, कारण हे एक वारसा हक्क हिंदू वारसा हक्क कायदा येण्याच्या पूर्वीच हे पार्टिशन म्हणजे संपत्तीचं विभाजन झालंय. हा मुद्दा देखील मद्रासच्या उच्च न्यायालयाने खोडून काढला, कारण मद्रासच्या उच्च न्यायालयाने असं सांगितलं की हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार एक जेव्हा मूल एखाद्या हिंदू कुटुंबात जन्माला येतं तेव्हा जन्मतःच त्या कुटुंबाच्या एकत्रित संपत्तीत त्याचा हिस्सा जन्मतः क्रिएट केला जातो. हा जन्मतःच त्याला मिळालेला जो हिस्सा आहे हा हिस्सा त्याच्या मृत्यूनंतरच त्याच्या वारसांकडे जातो. आता इथे जर आपण बघितलं तर ए बी सी चा जन्म झाल्यावर त्यांचा वडिलांच्या संप वडिलोपार्जित संपत्तीत हिस्सा निर्माण झालेला आहे, परंतु नंतर एचा मृत्यू झाला आणि एचा मृत्यू झाल्यामुळे साहजिकच जसा त्याचा मृत्यू झाला तसा त्याची विधवा जी डी आहे तिचा त्याच्या संपत्तीमध्ये वारसा हक्क निर्माण झालेला आहे. आणि हा जर नियम बघितला तर हिंदू वारसा हक्क कायद्याच्या आधी पार्टिशन झाल्याचा जो दावा सीने केला होता तो इथे गैरलागू आहे, कारण पार्टिशन डीड जरी एकोणीसशे शेहेचाळीस साली झालं तरी ऍक्च्युअल पार्टिशन आहे किंवा वाटणी आहे ती याच्या मृत्यूनंतर डीची डीला वारस म्हणून तिथे तिला मान्य करण्यात आलेले हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे, आणि म्हणूनच डीला याच्यामध्ये एक तृतीयांश हिस्सा मिळाला पाहिजे. हा दुसरा मुद्दा मद्रासच्या उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी सांगितला. अशा रीतीने त्यांनी हेही सांगितलं की जेव्हा वडिलांचा मृत्यू होतो त्याच्यानंतर जी काही संपत्ती होती त्या संपत्तीचंच वाटप त्या मुलांच्या मध्ये होतो, किंवा जेव्हा हिंदू एखादा वारस मृत्यू पावतो त्याच्यानंतरच त्याची संपत्ती अ त्याच्या वारसांना ती मिळू शकते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सीने सांगितलं होतं की हिंदू मॅरेज ऍक्ट प्रमाणे, हिंदू मॅरेज ऍक्ट एकोण अठराशे छप्पन्नची जी तरतूद होती ह्या तरतुदीप्रमाणे डी ही विधवा हिने दुसरं लग्न केलं आणि हिने दुसरं लग्न केल्यामुळे हिला आता आमच्या कौटुंबिक संपत्तीमध्ये हिला वारस म्हणून हक्क नाही, हा एक पहिला मुद्दा सांगितला होता. आणि दुसरा मुद्दा त्यांनी हेही सांगितलं होतं की हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम चोवीस मध्ये वारसा वारस म्हणून कोण पात्र आहे आणि कोण अपत अपात्र आहे याची देखील यादी दिलेली आहे. आणि ह्या यादीमध्ये देखील त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर हिंदू विधवेने जर पुनर्विवाह केला तर तिच्या पतीच्या कौटुंबिक मालमत्तेमध्ये तिला हिस्सा देऊ नये असं लिहिलेलं आहे आणि म्हणून तिला मिळू नये, हा एक तिसरा युक्तिवाद देखील सीने केला होता. त्याचा समाचार देखील मद्रास हायकोर्टाने घेताना स्पष्टपणे सांगितलं की होय, पूर्वी हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम चोवीस मध्ये ही तरतूद होती, परंतु दोन हजार पाच साली हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये एकोणचाळीसावी अमेंडमेंट आलेली आणि या एकोणचाळीसाव्या अमेंडमेंटनुसार च्या नंतर हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये हिंदू जी विधवा असेल तिच्या पतीच्या मृत्यूनंतर तिचा त्या संपत्तीमध्ये वारसा हक्क तयार होतो आणि अशा रीतीने तयार झालेला वारसा हक्क तिने लग्न केलं म्हणून तिला नाकारला जाऊ शकत नाही. ही अमेंडमेंट ट्रायल कोर्टाने लक्षात घेतली नव्हती. अशा रीतीने हिंदू रिमॅरेज ऍक्ट हा देखील आता रद्दबातल ठरलेला आहे आणि त्या ऍक्टचा दावा देऊन दिलेला ट्रायल कोर्टाचा निर्णय देखील मद्रास हायकोर्टाने अमान्य केला. अशा रीतीने मद्रास हायकोर्टाने दिलेल्या ह्या महत्वाच्या निकालामुळे हे सिद्ध झालंय की विधवेने जरी हिंदू विधवेने जरी पुनर्विवाह केला तरी तिच्या मृत पतीच्या कौटुंबिक वडिलोपार्जित संपत्तीमध्ये तिचा अधिकार राहतो. हा महत्वाचा निर्णय आहे. आशा आहे तुम्हाला हा कळला असेल. ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओच्या बरोबर. धन्यवाद.